पनीर, सोया चंक्स, अंडी आणि मांस आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रोटीन पावडरचा डब्बा. इंस्टाग्रामवरील कोणत्याही सो कॉल्ड सिक्स पॅक न्यूट्रिशनचा व्हिडिओ बघा, ते तुम्हाला हेच सांगतील. एक तर त्यांना ह्यातलं काही माहिती नसतं किंवा हे विकण्यासाठी त्यांना पैसे तरी दिले असतात. तुम्ही जे पनीर खाता ते 70% जर्सी गाईच्या दुधापासून बनलेले, अनेक केमिकल्स देऊन, हॉर्मोन्स देऊन राक्षसासारखं काढलेलं असतं. यापेक्षा वाईट हालत असते ती बॉयलर कोंबड्यांची आणि त्यांच्यापासून मिळणाऱ्या अंड्यांची. मग हे सगळं निरोगी कसं? सोया चंक्स, अहो ती तर जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनची पेंड आहे जी आपण गुरांना खायला घालतो. जो देश सगळं तुपातलं खात होता तो सोयाबीनची पेंड खातोय, हे किती दुर्दैव. हे avocado, Greek yogurt, salmon fish हे मुळात आपलं सगळं आहे का की आपल्याला खायला लावलं जातंय? आणि शेवटी ही प्रोटीन पावडर. अहो लोक वेड्यासारखी दुधामध्ये पिठामध्ये मिसळून ही प्रोटीन पावडर खात आहेत. आयुर्वेद असं सांगतं की जे पचतं तेच टिकतं. ही पावडर आपल्याला पचते का हो? याने गॅस, ब्लोटिंग, जुलाब, kidney damage, liver damage, piles यासारखे असंख्य आजार होतात असं रिसर्च सांगतं. म्हणून या लोकांपासून जरा सांभाळून बरं का. बाकी हे सोयाबीन आपल्या मातीत कसं मारलं गेलंय हे पुढच्या व्हिडिओमध्ये.